नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Saikrishna Education Care या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये M P S C C SAT ही सिरीज आपण स्टार्ट केलेली आहे आणि यामध्ये बघितलं तर आपण टॉप फिफ्टीन टॉपिक बघणार आहोत आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण कॉम्बिनेशन हा सेकंड क्रमांकाचा आपण टॉपिक बघणार आहोत. या टॉपिकवर बघितलं तर दोन हजार सोळामध्ये आयोगाने एक प्रश्न विचारण्यात आलेला आहे. सुरुवातीला आपण बघू, हा प्रश्न समजून घेऊ आणि या प्रश्नावरूनच आपण आपल्या हा कॉम्बिनेशन या टॉपिकची या व्हिडिओमध्ये बेसिक कॉन्सेप्ट आपण समजून घेऊ आणि काही शॉर्टकट ट्रिक बघू. या ट्रिक तुम्हाला समजल्या तर तुम्ही कॉम्बिनेशन या टॉपिकवरचे सुद्धा प्रश्न सॉल्व करू शकता. त्याचबरोबर तुम्ही प्रोबॅबिलिटी या टॉपिकवरचे प्रश्नसुद्धा तुम्ही सॉल्व करू शकता. आणि आयोगाने कॉम्बिनेशन आणि प्रोबॅबिलिटी यावर नेहमी प्रश्न विचारण्यात आलेले आहे, त्यामुळे तुम्हाला एक्झामच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी हा टॉपिक अतिशय महत्त्वाचा आहे. सुरुवातीला प्रश्न समजून घेऊ. प्रश्न दिलेला आहे, सहा पुरुष व पाच स्त्रिया या गटातून पाच सदस्यीय कमिटी तयार करायची आहे, ज्यात तीन पुरुष आणि दोन स्त्रिया असतील, अशा किती पद्धतीने ती कमिटी गठीत करता येईल. म्हणजे बघा, प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे की सहा पुरुष आहे आणि आणि का म्हटलेलं आहे पाच स्त्रिया आहे, पण या गटातून या गटातून आपल्याला तीन पुरुष आणि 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 दोन स्त्रिया ह्या काय करायच्या आपल्याला निवडायच्या आहे. म्हणजे या गटातून आपल्याला पाच सदस्यीय कमिटी तयार करायची आहे, पण या पाच सदस्यीय कमिटीमध्ये तीन पुरुष असायला पाहिजे आणि दोन का असायला पाहिजे, महिला असायला पाहिजे. म्हणजे काय तर समजून घेऊ की आपल्याकडे बघितलं तर सहा पुरुष आणि पाच स्त्रियांचा एक गट होता. या गटामधून आपण पाच व्यक्ती आपण निवड करत आहोत. काळजीपूर्वक लक्ष द्या, पाच व्यक्ती आपण निवड करत आहोत. म्हणजे ज्या वेळेस आपण एखाद्या आपल्याला गट दिलेला असेल आणि या गटामधून काही व्यक्ती किंवा काही पुरुष किंवा काही स्त्रिया आपण यांची निवड करत असेल तेव्हा ते प्रश्न कॉम्बिनेशन या टॉपिकवरचे असणार. कॉन्सेप्ट समजली तर म्हणजे कॉम्बिनेशन म्हणजे काय तर निवडणे. एक सोपी गोष्ट लक्षात ठेवसान. आता आपण सुरुवातीला या कॉम्बिनेशन यावरचा आपण पहिले बेसिक फॉर्म्युला बघू. बेसिक फॉर्म्युल्यानंतर आपण काही शॉर्टकट ट्रिक बघू. या समजल्या तर यावरचे सर्व क्वेश्चन तुम्हाला इझिली सॉल्व्ह करता येणार. सुरुवातीला बघितलं आपण तर बेसिक फॉर्म्युला समजून घेऊ. बेसिक फॉर्म्युला असतो बघितलं तर N C R is equal to nth factorial upon n minus r factorial into r factorial. काळजीपूर्वक लक्ष देऊ.
की एन सी आर, सी म्हणजे कॉम्बिनेशन, एन सी आर म्हणजे nth factorial upon n minus r factorial into किती असणार तर आर फॅक्टोरियल. आपण याचा कधीच फॉर्म्युला आपण यूज करणार नाही, पण आपल्याला एक सोपी गोष्ट समजणं गरजेचं आहे की हा एन आणि आर का असते. तर एन म्हणजे काय तर टोटल, म्हणजे आपल्याला जो गट दिलेला आहे म्हणजे एकूण व्यक्तीचा, जसं प्रिव्हियसमध्ये बघितलं आपण सहा पुरुष आणि पाच स्त्रिया हा एक गट होता, म्हणजे किती झाले एकूण सहा आणि पाच किती झाले अकरा, म्हणजे एन बरोबर किती झाले तर अकरा. म्हणजे एन म्हणजे काय तर टोटल व्यक्ती. त्यानंतर पुढे बघितलं तर यापैकी आपल्याला फक्त पाच व्यक्ती काय करायचे होते, निवडायचे होते, म्हणजे आरची व्हॅल्यू काय असणार तर पाच. ही झाली यावरची बेसिक कॉन्सेप्ट. एन म्हणजे काय तर टोटल, आर म्हणजे आपल्याला किती निवडायचे आहे ती व्हॅल्यू म्हणजे काय असणार आर. ही झालेली कॉन्सेप्ट. आता बघा याच्यावरची आपल्याला शॉर्टकट ट्रिक कशी आपण फाइंड आउट करू, फॉर्म्युला आपण यूज करणार नाही, थोडंसं काळजीपूर्वक लक्ष द्या. आपल्याकडं म्हटलं असेल की एकूण आपल्याकडं बघा, काळजीपूर्वक लक्ष द्या, एकूण आपल्याकडं आठ व्यक्ती असेल, या आठ व्यक्तीपैकी आपल्याला बघितलं तर या आठ व्यक्तीपैकी फक्त तीन व्यक्तीचीच आपल्याला एखादी कमिटी बनवायची असेल, आठपैकी तीनच व्यक्तीची कमिटी करायची असेल तर मग एन is equal to किती होणार आठ आणि आर is equal to किती होणार तर तीन. मग याला लिहू कसं आपण आठ सी थ्री लिहू, म्हणजे आठपैकी आपण तीन व्यक्ती घेत आहोत तर एट सी थ्री घेतलं. आता सॉल्व कसं करायचं, आपण फॉर्म्युला यूज करणार का तर नाही, मग सॉल्व कसं करू, हे आठ सी थ्री आहे तर या आठला तीन वेळा उतरत्या क्रमात लिहू, आठ सात आणि सहा आणि या सर्व अंकांचा गुणाकार. म्हणजे बघा एट सी थ्री होतं म्हणून या आठला आपण तीन वेळा उतरत्या क्रमात लिहू आणि या तीनला एकपर्यंत उतरत्या क्रमात तीन दोन एक, यावरून आपण इझिली सॉल्व करू शकतो. हे तीन दोन्ही सहा का होणार कॅन्सल, सात सात एकोणपन्नास, सात आठ किती होणार छप्पन. तर हे का असणार आपलं उत्तर. त्याचबरोबर एक आणखी बघू, सपोज फॉर एक्झाम्पल आपल्याकडे बघितलं असेल तर पाच व्यक्ती आहे, म्हणजे एकूण व्यक्ती किती आहे पाच, आणि या पाचपैकी आपल्याला दोन व्यक्तीची एक कमिटी तयार करायची असेल तर मग एन is equal to किती असणार तर पाच आणि आर is equal to किती असणार तर दोन. मग यावरून आपण क्वेश्चन कसा सॉल्व करू तर हा पाच सी टू, तर यावरून बघितलं तर पाच सी टू आहे, मग या पाचला आपण दोन वेळा उतरत्या क्रमात पाच नंतर चार आणि या दोनला एकपर्यंत उतरत्या क्रमात दोन आणि एक, ह्या एक आणि ह्या किती होणार तर बघितलं तर दहा. एक आणखी क्वेश्चन बघू, काळजीपूर्वक लक्ष द्या. एकूण व्यक्ती किती असेल बघा, एकूण व्यक्ती आपल्याकडं असेल सात असेल आणि या सात पैकी आपल्याला किती घ्यायचे आहे, सात पैकी आपल्याला पाच निवडायचे असेल पाच, तर मग आपण लिहिणार कसं सात सी पाच, आता या सातला पाच वेळा उतरत्या क्रमात सात पाच चार सॉरी सात नंतर सहा पाच चार तीन दोन दोन चार आणि एक पाच बरोबर आहे तीन. आणि हा काय करू, पाचला एकपर्यंत उतरत्या क्रमात पाच चार तीन दोन एक, हे झालं आपलं आन्सर. म्हणजे लक्षात ठेवू, पहिले एन म्हणजे काय तर एकूण व्यक्ती, आर म्हणजे आपल्याला किती निवडायचे आहे ते. आता आपण भाग क्रमांक एक मध्ये सिंपल क्वेश्चन बघू, तो पुढच्या याच्यामध्ये. आता आपण भागनुसार पूर्ण जेवढे टॉपिक आहे तेवढे टॉपिक आपण पूर्ण इथं कव्हर करणार आहोत. त्याचबरोबर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करत चला, त्याचबरोबर तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअरसुद्धा करत चला. ओके, चला.